निवेदन आम्ही द्यायचं तुम्हाला का गाड्या रोडच्या उचला आणि रोडमध्ये ज्या गाड्या पार करतात त्या सोडून तुम्ही दुसऱ्याच गाड्या उचलतायत. थकून याला शिकून शिकून मी थकलो, गामटा निघला पूर्ण. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मी चाललोय देसाई गावामध्ये. कशासाठी चाललोय सांगतो. आणि सुहानीचा बघा कसा मस्त आणि नवीन फ्रीज घेतला आम्ही आजच. आणि पहिला जातो पेट्रोल भरतो आणि मग देसाई गावामध्ये जातो. कशासाठी चाललो आहे तर नानी आम्हाला मच्छी देणार आहे, बोलार मच्छी. कोणाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. पहिला जातो, पहिला पेट्रोल भरतो ना मग देसाई गावामध्ये जातो आणि तिथून येऊन मग डायरेक्ट तुम्हाला घरीच भेटतो. जस्ट पोचलोय घरी आणि अवतार जरा बेकार झाले आणि दिले मस्तपैकी नानीने. आता ठेवतो किचनवर आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. तर जेवण घेतो मस्तपैकी. जेवायला घेतलंय, जेवायला चिकन आहे. जर कोणाला जेवायला यायचं असेल तर या जेवायला. पटापट जेवण घेतो आणि मग परत वाशीला जायचं एक काम आहे, मग तो काम करून मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तर मी निघालो आहे बाहेर जायला आणि एक काम आहे छोटंसं, तो करतो. आणि सुहानीला आज काय आणायचं नाही, कारण की आज तिची स्पोर्ट डे होता, उद्यासुद्धा आहे. ती दुपारीच आले घरी. ब्लॉग चालू करताना तुम्ही बघितलं असेल तर अकरा वाजता ती आली, अकरा वाजताच ब्लॉग चालू केलेला. आता बघू तो काम करतो तो बाकी येतो आणि मग बघू तुषारच्या इथं जायचं प्लॅन आहे. मग तुषार तिथं जातो आणि पप्पा गाडी घेऊन गेले, मला जायचं आहे वाशीला, तो सुद्धा राहिला. पहिला जाऊन येतो तुषारच्या इथं, बघू तुषार काय करतो आणि मग तुम्हाला भेटतो वाशीला जाताना. पोचलोय तुषारच्या घरी आणि तुषार बघा काय एकदम भारी, एकदम फ्रेश मेथी घेतलंय. शेपू, शेपूच ना, शेपू घेतले बघा, शेपूची जोडी. बसले टेबलवर, मस्त कोंबड्या आल्यात शेपू खायला. बघा कोंबड्याच कोंबड्या. ए शेपू दस का शेपू दस का शेपू.
एकदम फ्रेश शेपू.
फक्त ब्रँड ब्रँड खायला देतो तो, ब्रँडच्या वस्तू असतात त्याच खायला देतो कोंबड्यांना. आता त्या दिवशी मस्त शेकटाचा बाला, एकदम नॅचरल नॅचरल वस्तू खायला देतात, म्हणून त्याच्या कोंबड्या एवढ्या महाग असतात. स्वस्त नसतं ना, तर तुम्ही समजशाल स्वस्त तर चारशे पाचशे रुपयाला ना डायरेक्ट हजार आठशे नऊशे रुपयाचा भाव चालू असतो याचा. तर कोणाला पाहिजे असेल तर लगेच लगेच कमेंट करा. आणि त्याचा पण यूट्यूब चॅनल आहे, तो तुम्हाला नाव माहीत असेल तर तिथं जाऊन पण सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि कोंबड्या बघा सगळ्या शेपू खायला आल्या, शेपू
अडकला.
कडकनाक एकदम. तुषारने सोडल्यात कोंबड्या, बसलाय तुषार. आणि मग अशी गाडी सुद्धा बघायला गेला होता, फोर व्हीलर म्हणजे घ्यायची आहे ना त्याला. तर आता मी चाललो आहे घरी. बघू आता पप्पा काय काम सांगतो. पप्पा आता जस्ट आलाय आणि गाडी घेऊन लगेच आपल्याला वाशीला निघायचं आहे. वाशीचं काम करून आल्यावर मग सांगतो तुम्हाला काय काम होतं ते. फ्रेश होऊन निघालो, जाऊन आलो वाशीला. एका कस्टमरला फ्लॅट पाहिजे होता, तो दाखवायला गेलो होतो, कारण की माझ्या मित्राचा फ्लॅट होता, दाखवून सुद्धा आलोय. आणि आता चाललो आहे तुषारच्याकडे, जाऊन येतो तुषारच्याकडे, कारण की त्यांनी फोन केला मगाशी मला, गाडी बघितली त्यांनी आणि कोणती गाडी आहे आता तुम्हाला जाऊन सांगेल, मग तुम्हाला सुद्धा सांगतो कोणती गाडी आहे ती. निवेदन आम्ही द्यायचं तुम्हाला का गाड्या रोडच्या उचला आणि रोडमध्ये ज्या गाड्या पार करतात त्या सोडून तुम्ही दुसऱ्याच गाड्या उचलतायत. आता तो फोटो यो फोटो काढत होता कोणाच्या मोबाईल मध्ये माहिती का? त्याच्या पर्सनल मोबाईल मध्ये फोटो काढतोय. आणि अरे उचलावं लागतं नाही ते बरोबर आहे, तू गाडी सोड आणि जा. हा रोड मध्ये गाड्यात ना बिंदास उचला, कोण बोलणार नाही तुम्हाला. आणि ज्या रोड मध्ये आता ते तुम्ही त्यांना जे रोड मध्ये फलवाले लावले त्यांना नाही तुम्ही बोलत काही. सोड सोड, तू कसं ना सोडतो मी पण बघतो ना. अरे मैं खुद व्हिडिओ बनाया हो, जा आता. एक जस्ट नाक्यावर गेलो होतो, आर टी ओ वाले आले होते. एका जो होता मुलगा त्याची गाडी उचलली, ती तर रोडमध्ये नव्हतीच, ती तर डायरेक्ट दुकानाच्या आसपास होती आणि गाडी उचलली. तर मी ती व्हिडिओ काढली आणि तो जो कोण traffic हवालदार होता त्याला ती व्हिडिओ दाखवली, कारण मी traffic विरोधात एकदम कडक आहे, मला असं जमत नाही. तर मी त्याची व्हिडिओ दाखवली, इज्जतमध्ये गाडी सोडली, त्यांनी गेला. पण मला त्या ट्रॅफिकवाल्यांना असं सांगायचं आहे की जर ती गाडीचा अडथळा नसेल ना तर बिलकुल कोणाची गाडी उचलू नका. सामान्य माणसं कोण कोणत्या कामासाठी आलाय, कोण मेडिकलमध्ये गेलाय, कशासाठी गेलाय हे नक्की बघा. आणि तुमचा जो माईक लावलाय त्या माईकला आवाज सुद्धा नाही आणि पर्सनल मोबाईलमधून फोटो काढतायत, तर पर्सनल मोबाईलमधून फोटो न काढता तो फोटो ना तुम्ही तुमचा डिव्हाइस दिलाय त्याच्यामध्ये काढा, कारण की तुम्ही पर्सनल मोबाईलवर फाईन लावता मग चिरीमिरी घेऊन सोडता, असं बिलकुल करू नका. traffic पोलिसांना मी खूप सारा सपोर्ट करतो, पण काही गोष्टी अशा आहेत म्हणजे अशा घडतात त्या गोष्टींबद्दल मी तर कडक कारवाई करेन. आणि ठाणे महानगरपालिकेचे जे कोणी अधिकारी पण ही व्हिडिओ बघत असतील ना त्यांना मी सांगतो, जे बुधवारच्या बाजार रो- रोडवर गाड्या लावतात त्याचे त्या गाड्या पण तुम्ही हटवायचा नक्की प्रयत्न करा, कारण की तुम्ही इतर दिवशी कारवाई करता, बुधवारच्या बाजारामध्ये कारवाई नाही करत. traffic किती होते संध्याकाळच्या टायमाला, हे जर नाही सुचलं तर मी सरळ सरळ मग पुढची कारवाई ती मार मी माझ्या परीने मी करणारच आहे. गेलो येतात रस्त्यावर जायला मस्तपैकी. काही गोष्टी अशा घडतात ना तर त्या मी सोडत नाही, बिलकुल नाही सोडत. पण मी एक फुटेज नक्की टाकणार त्या व्हिडिओमध्ये, ती जी गाडी सोडली ती त्या वेळेची, त्याच्या आधीची उचलताना ती नाही दाखवणार, कारण की ना तो त्याच्यामध्ये जे आहे ते समजून जावं तुम्ही, तर तुम्हाला दिसेल ते व्हिडिओमध्ये काय घडलंय. आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा.
तुम्हीच गाडी उचलून नेले असं तिथं पुरावा ठेवा, म्हणजे आर टी ओ लिहा, कोणी गाडी उचलून नेले ती सुद्धा समजेल. नाहीतर तोच माणूस समजा कोणी असू द्या, तो जाईल ना कंप्लेंट करेल चौकीला की गाडी चोरीला गेली म्हणून, तिथं पुरावा म्हणून सोडा. नक्की तुम्ही तुम्हाला सर्वजण सपोर्ट करतायत, पण अशा काही गोष्टी ना बोलून सोय नाही, असं करू नका. एक पोलीस अधिकाऱ्याचे मी आभार मानतो की माझ्या एका शब्दाने त्यांनी गाडी चोरली. असं काम करत राहा की लोक तुम्हाला चांगलं बोलतील. शिलपाट्या नाक्यावर खूप सारे traffic होते, जर कोणी कोणी इथून रोज जा अपडाऊन करत असेल त्यांना माहितीच आहे किती त्रास सहन करावा लागतोय. तेच माऊलीला शिकवत होतो cycle ला, आता दमलोय आणि तिथं माऊली एकटाच बिचारा, कारण की त्याला बॅलन्स थांबलत नाही चालवायला. आणि आहे बघू दाखवतो तुम्हाला, अजून त्याचे पाय सुद्धा पोचत नाही. नवीन cycle घेतलेली त्याच्यावर. हे बघा, हे बघा, एकटाच स्वतः बॅलन्स करायला शिकतोय, अजून काही जमत नाही त्याला. चालव चालव चालव. <laughs> हवा टाईट झाली त्याची. खूप दमलोय आता, परत एका एका दुसरी राऊंड मारतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. आता ऍक्सिडेंट झाले आमच्या माऊलीचा, खाली पडलाय. बोंबलतो बघा कसा थकून, याला शिकून शिकून मी थकलो, घामटा निघला पूर्ण. पुन्हा परत दोन राऊंड मारतो, बघू. माझ्या हात दुखायला लागले त्याला पकडून पकडून, तरी त्याला मजा येते. बॅलन्स करता नाही येत अजून त्याला. आणि cycle ला हाईट आहे ना, म्हणून त्याचे पाय जमिनीला पोचत नाही. आणि पायडर वगैरे मस्त मारतो आणि एक साईडलाच जातो तो, त्याचा तोल एक साईडला जातो. चल माऊली, रेडी फास्ट. खूप दमलो. आता cycle ठेवली बघा, आली मस्त खेळायला सोवानी सोबत. इकडे सोवानी, सोवानी मी शिकवत होतो आणि इथं माऊली लावते गाडी, cycle त्याची गाडी नाही, cycle त्याची लॉक करतो इथे. आणि या दोघे खेळतात दोघे जणी. हे हे नाव काय तुझं? तनिष्का. तनिष्का. आणि यो अवधूत माऊली. पटापट लॉक कर आणि जाऊन फ्रेश हो. चला तर काही मस्त जेवण करून झाले. आता वाजले सव्वा दहा, पटापट जातो चालायला, कारण तीन तीन चार दिवस झाले काय चालतच नव्हतं. आता सुहानी येते का बघतो, नाही तर मग एकटाच चालायला जातो. चला तर काहीच निघालो आम्ही निघालो आम्ही दोघं मस्तपैकी. आणि उद्या तिला लवकर उठायचं आहे, कारण स्पोर्ट चालू आहे ना तिचे, म्हणून आता बोलते मला आले झोप, त्याला बरं चल आपण चार पाच राऊंड मारू, जास्त नाही मारायच्या, पटापट जातो राऊंड मारतो आणि मग तुम्हाला दाखवतो. नानीचं इथं बसलाय, त्यांची चर्चा चालू आहे, चर्चा हे बघा चर्चा चालू आहे तिकडे त्यांची, ते रोज असतात, त्यांची चर्चा रोजची चालू असते. आणि आता तीन चार दिवस आम्ही आलो नव्हतो राऊंड मारायला, म्हणून आता त्या सुद्धा राऊंड मारून आल्या मस्त वेगळी.
नानी सुना रोज चालायला जातात, म्हणजे ते लवकर जेवतात आणि लवकर जातात. तेव्हा आम्ही जेवायला बसतो तेव्हा ते चालायला जातात. त्या भोयर कंपाऊंडपर्यंत जातात चालायला ना, आम्ही इथंच चालतो. चला आता झाले सुहानीला झोप, पंधरा मिनटं चालून झालेली आहेत मस्त आपली. आता जाऊ घरी. सुहानीला पाच मिनटं बोलून मी पंधरा मिनटं घालवली, म्हणजे दहा मिनटं एक्स्ट्रा चाललो. नेहमी अर्धा तास चालतो, पण आज तिला पाचच मिनटं झोपायला बोलतो, ती बघ मला पागल बोलते. लागला माझ्या हाताचा फटका तिच्या. चला तिला झोपवतो आणि मग थोड्या वेळानं तुम्हाला पुन्हा भेटतो. खूप जण व्हिडिओ बघतात पण लाईक नाही करत, शेअर पण नाही करत आणि सबस्क्राईब तर करतच नाही. व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही. जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे माझे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की भेटेल. आणि व्हिडिओ जर आवडत असेल लाईकसुद्धा करा आणि तुमच्या फॅमिली मेंबर कोण असतील त्यांना शेअरसुद्धा करा. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.